हाय, नमस्कार. Kirti Dhak ह्या चॅनलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आज मुलांना खायचे आहेत ते म्हणजे गुलाबजामुन. तर मी गुलाबजाम बनवणार आहे. तर कसा वाटतो व्हिडिओ नक्कीच सांगा. तर तुम्ही बघू शकता मी गुलाबजामचं पीठ मळलेलं आहे आणि एक पॅकेट होतं माझ्याकडे छोटं, तर म्हटलं आज करतेच, त्याच्यामुळे मग मळलं आणि बनवायला लागली. तर तुम्ही कसे बनवतात? मुलांना दोन्ही प्रकारचे खायचे होते. एक जण बोललं की मला गोल पाहिजे, दुसरं म्हणाला की नाही, बाळा म्हणाला की थोडेसे लंबट बनवते आई तू आई तू तसे बनव, आम्हाला आवडतात तसे. मग मी काय केलं, दोन्ही प्रकारचे बनवायला सुरुवात केली आणि गोलही बनवला, तुम्ही बघू शकता, आणि लांबही बनवला. तर दोन्ही प्रकारचे बनवते. तुमच्या इथे कसे बनवले जातात? आणि बऱ्यापैकी छान असे छोट्या पॅकेटमधले तरी छान झालेत. मंद गॅसवर मी आता ते तळून घेते. एका बाजूला थोडंसं हे ठेवलेलं होतं मी साखरेचा पाक करायला, तर तोही तयार झालेला आहे. आणि तुम्ही बघू शकता छान असे मस्त गोल्डन होईपर्यंत तळून घेते. थोडेसे इथे पाक तयार झालेला आहे छान मस्तच. आणि आता मी काढून घेते. तर थोडेसे काळपटसारखे केलेले आहेत, असे मुलांना आवडतात. तर तुमच्या घरी कसे केले जातात, गोल केले जातात की लंबट केले जातात, नक्कीच सांगा. माझे कसे वाटले तेही सांगा. आम्ही घरच्या घरी आज बनवलेत. तर तुम्ही बघू शकता छान मस्त गोल पण मी केले आणि लांबट पण, दोन्ही प्रकार छान झाले आणि मस्त असे तळून घेतले त्याला, बघू शकता तुम्ही. गुलाबजाम म्हटलं की मुलांना फारच आवडतात. पटकन झाल्या झाल्या पाकात भिजले ते आणि मी तसेच काढायला घेतले. मुलांची खूप घाई असते, ते भिजूही देत नाही नीट, मुरू पण नाही देत त्याच्यात. त्याच्या आधीच त्यांना काहीतरी पटकन वाटी आणून ठेवली जिज्ञासानी, याच्यात मला दे, याच्यात मला दे म्हणून करायला लागले. तर मी सगळ्यांनाच भरपूर असे भरले त्याच्यात, खाऊनच टाका, थोडेसेच आहे सगळ्यांनी. जिज्ञासा पटकन आली धावत, आई मला एक घास चार म्हणून, पूर्ण अख्खा खाल्ला तिने आणि छान म्हणून निघून गेली.
मग काय, नवऱ्यानी सांगितलं तूही खा. बोलली दाखवते मी तुम्हाला. छान भरलेले आहेत मस्त पाकात. तर तुम्ही बघू शकता असे झालेले आहेत मस्तच. तोंडाला पाणी आलं, आता मलाही खावंसं वाटलं. तर तुम्ही बघू शकता मी एक अर्धा असा घेतला आणि तोंडात टाकला. छान झालेला आहे, मस्त झालेला आहे आणि मुलांनाही खूप आवडले. अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटत राहूया. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा. बाय.